नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्या सरकारच्या वतीने महिलांसाठी विविध उद्योग व्यवसाय योजना कार्यरत झाल्या असून महिलांनी निवड केलेल्या उद्योगाबाबत प्रशिक्षण देऊन स्वयं उद्योग व्यवसायासाठी बँकेमार्फत अनुदान तत्वावर आर्थिक सहकार्यही मिळत आहे. यासाठी महिलांनी आत्मा योजनेअंतर्गत आपला उद्योग व्यवसाय निवडून उद्योगात कार्यरत राहून समाजात एक आदर्श निर्माण करून समाजाला प्रेरणादायी संघटक व्हावे असे मत व्यक्त करताना अनुराधा हूलकुंद सदलगा येथील आत्मा योजनेच्या कार्यकर्त्या व तांत्रिक कृषी निर्देशिका कृषी विभाग सदलगा या म्हणाल्या. बेडकिहाळ येथील साहित्य संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशन व ग्रामपंचायत बेडकिहाळ यांच्या सहकार्याने महिलांसाठी ज्यूट बॅग तयार करण्याचे प्रशिक्षण कार्यशाळेच्या सांगता समारंभाच्या प्रसंगी त्या प्रमुख पाहुण्या व मार्गदर्शिका म्हणून बोलत होत्या. बेडकिहाळ येथील तकदीर जमादार यांच्या बिल्डिंग येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे अध्यक्ष डी एन दाभाडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, माजी जिल्हा पंचायत सदस्या सुजाता खोत, शौर्य संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब शिंदे व ग्रामपंचायत सदस्य तात्यासाहेब केस्ते हे उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक सुरेश देसाई यांनी करून फाउंडेशनच्या विविध उपक्रमाबद्दल माहिती करून दिली. यावेळी फाउंडेशनच्या वतीने अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. तर प्रशिक्षण काळात महिलांनी बनवलेल्या आकर्षक व विविधांगी बनवलेल्या ज्यूट बॅगेचे प्रदर्शन मांडण्यात आले होते. यामधून चार बॅगेची निवड करून बनवलेल्या प्रशिक्षणार्थी महिलांनी रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. यावेळी रुपाली चौगले, वैशाली सूर्यवंशी, शिवलीला निपाणे यांनी प्रशिक्षण काळातील अनुभव सांगितले. तर साहित्य संस्कृती व शेती सोशल फाउंडेशन व ग्रामपंचायत बेडकिहाळ यांच्या वतीने पंधरा दिवस आयोजित या प्रशिक्षण उपक्रमाबद्दल बाळासाहेब शिंदे, सुजाता खोत यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. अध्यक्ष डी एन दाभाडे बोलताना म्हणाले, महिलांच्या संघटित शक्तीमध्ये एक मोठी ताकद असून याद्वारे आपण शासकीय योजनांचा लाभ घेऊन व आत्मा योजनेचे मार्गदर्शन घेऊन घरच्या घरी कोणताही लघु उद्योग व्यवसाय उभारून चार महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. तर यासाठी आपले फाउंडेशन व आत्मा संघटना व अनुराधा हूलकुंद याही सतत सहकार्य व मार्गदर्शन करतील. याप्रसंगी बंडाकाका जोशी, अभय खोत, प्रधान कुंभार, बाबासाहेब खोत, सुरेश गोने, इलाई केरुरे, शांतीनाथ तारदाळे, सुधीर चौगले, तकदीर जमादार, महादेव गिरमल, राजू पाटील, कुमार संगपाळ, अश्विनी चौगले, नशीमा जमादार यांच्यासह प्रशिक्षणार्थी सर्व महिला उपस्थित होत्या. सूत्रसंचालन गजानन पाटील यांनी केले तर आभार बाबासाहेब खोत यांनी मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.